नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे bakal agro pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2025साठी सोयाबीनच्या काही निवडक आणि टॉप वाणासंदर्भात या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. लवकर येणारी, रस शोषण करणाऱ्या किडींप्रती सहनशील, उच्च उत्पादनक्षम, एकरी 12 ते 15 क्विंटलपर्यंतचा उतारा देणारी ही वाणं आहे. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, कोणत्याही पिकाच्या अचूक नियोजनासाठी आपल्या bakal agro pattern यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशनही तुम्हाला मिळेल. त्यासोबत शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया खरीप हंगाम 2025साठी सोयाबीनची निवडक आणि टॉप वाणं कोणती आहेत त्या संदर्भामध्ये माहिती. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जो वाण आहे तर तो आहे इनोवेजचा innoveg 108. बऱ्यापैकी 90 ते 100 दिवसामध्ये परिपक्व होणारा हा वाण असून उच्च उत्पादनक्षम असा हा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, रस शोषण करणाऱ्या किडींप्रती अतिशय सहनशील असा वाण आहे आणि एकरी 12 ते 15 क्विंटलपर्यंतचा उतारा देणारा हा वाण आहे. या वाणाची लागवड तुम्ही मध्यम ते भारी स्वरूपाच्या जमिनीमध्ये करू शकता. त्यासोबत शेतकरी मित्रांनो, पुढचा जो सोयाबीनचा टॉप वाण आहे तर तो आहे MDS 2001. बऱ्यापैकी 90 ते 95 दिवसामध्ये परिपक्व होणारा हा पण वाण असून शेतकरी मित्रांनो चांगला वाण आहे. मध्यम ते भारी जमिनीमध्ये या वाणाची तुम्ही लागवड करू शकता. एकरी 10 ते 12 क्विंटलपर्यंतचा उतारा देणारा हा वाण असून रस शोषण करणाऱ्या किडींप्रती हा पण चांगला सहनशील असा वाण आहे. त्यानंतर सोयाबीनचा पुढचा जो वाण आहे शेतकरी मित्रांनो, तो आहे JS 9705. हा पण जवळपास 90 ते 95 दिवसामध्ये परिपक्व होणारा वाण असून शेतकरी मित्रांनो, या वाणाची विशेष एक वैशिष्ट्य म्हणजे की हा कमी पाण्यामध्ये येणारा वाण आहे. त्यामुळे या वाणाची तुम्ही हलक्या आणि मध्यम दोन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये तिथं लागवड करू शकता. एकरी 10 ते 12 क्विंटलपर्यंतचा उतारा देणारा हा वाण आहे. त्यानंतर पुढचा जो सोयाबीनचा टॉप वाण आहे तो आहे MAUS 612. बऱ्यापैकी 90 ते 100 दिवसामध्ये परिपक्व होणारा हा वाण असून रस शोषण करणाऱ्या किडीप्रती सहनशील आणि उच्च उत्पादनक्षम असा हा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, एकरी 12 ते 14 क्विंटलपर्यंतचा उतारा देणारा हा वाण आहे. या वाणाची शेतकरी मित्रांनो तुम्ही मध्यम ते भारी जमिनीमध्ये तिथं लागवड जी तर ती करू शकता. त्यानंतर सोयाबीनचा पुढचा जो वाण आहे येतो शेतकरी मित्रांनो, तो आहे KDS 753 फुले किमया. 90 ते 100 दिवसामध्ये येणारा हा वाण आहे आणि चांगला उच्च उत्पादनक्षम असा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, या वाणाची लागवड तुम्ही मध्यम ते भारी स्वरूपाच्या जमिनीमध्ये तिथं करू शकता. त्यानंतर सोयाबीनचा पुढचा जो वाण आहे तो पण KDS 723 फुले संगम. 90 ते 100 दिवसामध्ये येणारा हा वाण असून 10 ते 12 क्विंटलपर्यंतचा एकरी उतारा देणारा हा वाण आहे शेतकरी मित्रांनो. हलक्या, मध्यम ते भारी तीनही प्रकारच्या जमिनीमध्ये या वाणाची तुम्ही लागवड करू शकता. त्यानंतर सोयाबीनचा जो शेवटचा एक वाण आहे शेतकरी मित्रांनो, तो आहे ग्रीन गोल्ड सीडचा 3344. बऱ्यापैकी 95 ते 100 दिवसामध्ये परिपक्व होणारा हा वाण असून उच्च उत्पादनक्षम आणि रस शोषण करणाऱ्या किडींप्रती सहनशील असा वाण आहे. एकरी 10 ते 12 क्विंटलपर्यंतचा या वाणाचा उतारा आहे शेतकरी मित्रांनो आणि मध्यम ते भारी स्वरूपाच्या जमिनीमध्ये या वाणाची तुम्ही लागवड करू शकता. याच्या व्यतिरिक्त आणखी पण भरपूर सारे सोयाबीनचे वाण आहे शेतकरी मित्रांनो, जे तुमच्या माहितीस्तव चांगले उत्पादनक्षम असेल, तुम्ही त्या वाणाची लागवड केली असेल आणि चांगला उतारा त्या वाणातून तुम्हाला मिळालेला असेल, अशा वाणाची सुद्धा तुम्ही लागवडीसाठी निवड तिथं करू शकता. बाकी सोयाबीन वाणासंदर्भातला माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.